बऱ्याच गोष्टी बोललेल्या आहे तरी त्या परत परत रिपीट कराव्या लागतील असं वाटतंय. पण मी बोलण्या अगोदर सांगतो की जोपर्यंत तुमच्या मनामध्ये काय आहे तुमच्या मनामध्ये कुठली भीती आहे ती तुम्ही सांगत नाही तोपर्यंत त्या त्या प्रश्नावर कायदा काय सांगतो हे मला बोलता येणार नाही. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे आहे ते मला देता येणार नाही. तर हे मी बोलून झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये काही असेल ते तुमच्या तुमच्या आपल्या वारली भाषेमध्ये कुठल्याही भाषेमध्ये सांगा म्हणजे तसं बोलता येईल. तर बोलण्या अगोदर मी माझी ओळख करून देतो. मी वरखंड्याचा वरखंडा गाव आपल्या बाजूलाच आहे. आमच्या गावामध्ये जवळजवळ सर्वच नव्याण्णव टक्के जवळजवळ सर्व गाव ख्रिश्चन आहे. आणि आमच्या गावामध्ये जवळजवळ नव्वद वर्षापासून ख्रिश्चन धर्म आदिवासी लोकांनी स्वीकारलेला आहे. माझ्या आजोबांनी स्वीकारला तर आता आमच्या घरामध्ये जवळजवळ चौथी पिढी आहे. आजपर्यंत कोणाचीही ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यामुळे कोणाचीही काय सुविधा गेलेली नाही नोकरी गेलेली नाही. उलट आमच्या गावामध्ये सर्वात जास्त सरकारी नोकर आहेत. शिक्षकमध्ये आहेत पोलीसमध्ये आहेत डहाणू तालुका तालुक्यामध्ये सर्वात जास्त सरकारी नोकर आमच्या गावामध्ये आहेत. हे का झालं तर जे ख्रिश्चन मिशनर आले त्यांनी शाळा काढल्या. आमचे आमचे वडील जे आता जवळजवळ दहा वर्षाअगोदर वारले ते आता ऐंशी नव्वदच्या आसपास राहिले असते. त्यावेळी ते सुद्धा शिक्षण घे घेऊ शकले. ते शिक्षण कस कसे घेऊ शकले तर ख्रिश्चन मिशनरांनी शाळा काढल्या म्हणून. भारत देश स्वतंत्र झाला कधी स्वतंत्र झाला? एकोणीसशे सत्तेचाळीस साली. आणि संविधान सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाल्यानंतर भारत देशाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास साली संविधान बनवलं आणि आपल्या लोक आपल्या लोकांनी आपल्या लोकांसाठीच अर्पण केलं. आणि सांगितलं की स सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली हे अंमलात येईल. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून संविधानाचा कायदा लागू झाला. संविधान जे आहे आपल्या भारत देशामध्ये हजारो कायदे आहेत. ग्रामपंचायतचा कायदा एखाद्या रोडचा कायदा हायवे कायदा तहसीलदारचा एखादा कायदा जिल्हाधिकाऱ्याचा एखादा कायदा <coughs> पोलीस जे कायदा चालवतात ते भरमसाठ कायदे आहेत. क्रिमी इंडियन पेनल कोड आता भारतीय दंड संहिता असे भरपूर कायदे आहेत पण मेन कायदा कोणता आहे? मेन कायदा आहे संविधान. संविधानाच्या संविधानाशी विसंगत एक पण कायदा चुकीचा केला ना तर तो कायदा ठरत नाही. मेन कायदा आहे संविधान. संविधानातून सर्व काही झालेलं आहे. तुमचे तुमचे आमचे एखादे सरपंच म्हणा ग्रामसेवक म्हणा कलेक्टर म्हणा पंतप्रधान म्हणा राष्ट्रपती म्हणा कोणीही म्हणा जे आपल्याला वाटतं की त्यांच्या निर्णयामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा आपल्याला आपल्याला एखादा अधिकार मिळू शकतो असे सर्व गोष्टी संविधानामधून निघालेल्या आहेत. आणि अशाच जेव्हा गोष्टी आपल्याला वर प्रभाव करतात आपला एखादा हक्क हिरावून घेतात तेव्हा ते अधिकारी व्यक्ती ते संविधाना संविधानाद्वारेच त्याचे पद निघून जाऊ शकतं. ज्या गोष्टीमुळे संविधानामुळे त्यांना पॉवर दिलेले आहे तर त्यांनी जर चुका केली तर संविधानच त्यांचं पॉवर काढून घेऊ शकतं. अशी गोष्ट आहे. तर भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला त्याच्यानंतर संविधान आलं संविधान अस्तित्वात आलं संविधान कायदा लागू झाला एकोणीसशे पन्नासपासून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून. आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रस्तावनेमध्ये सांगितलं की भारत देश हा सार्वभौम्य आहे. सार्वभौम्य याचा अर्थ असा होतो भारत देश स्वतःचा कायदा तयार करू शकतो. कायदा तयार करू शकतो तो अंमल करू शकतो. भारत देशाने ठरवलं जर शेजारी राष्ट्र आपल्याला त्रास देत आहे तर शेजारच्या राष्ट्रावर तो स्व स्वतः डिसिजन घेऊ शकतो का आपण त्यांच्याशी युद्ध करायचं आहे? याचा अर्थ असा होतो सार्वभौम याचा अर्थ असा होतो. त्याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये सांगितलं की भारत देश हा धर्मनिरपेक्ष देश आहे. धर्मनिरपेक्ष याचा अर्थ असा होतो की भारत देश जेव्हा संविधान लागू झालं एकोणीसशे पन्नासपासून तेव्हापासून कुठल्याही एखाद्या धर्माला सांगणार नाही का हाच आमचा धर्म आहे. याचा अर्थ असा होतो की उद्या ख्रिश्चन लोक जरी जास्त झाली तरी भारत देश सांगू शकत नाही का ख्रिश्चन राष्ट्र आहे असं. जर कोणी असं सांगत असेल असं राष्ट्र आहे तसं राष्ट्र आहे तर ते चुकीचं आहे. कोणी असं सांगत असेल तर त्यांना सांगायचं संविधान तुम्हाला असे अधिकार देत नाही. भारत देश हा धर्मनिरपेक्ष आहे म्हणजे प्रत्येक धर्माला समान व्हॅल्यू आहे. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले तर ते सांगू शकत नाही तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे त्यामुळे तुमच्या असं जाऊ शकतं तुम्हाला तसं जाऊ शकतं असा याचा अर्थ होतो. पण सध्या त्याचा अर्थ चुकीचा घेतला जात आहे. त्याने सांगितलं सर्व प्रस्तावनेमध्ये सांगितलं की भारत देश त्यांना उपासनेचं श्रद्धेचं स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही कुठली कुठली उपासना कुठले कुठली कुठलाही धर्म पाला तुम्हाला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे एकोणीसशे पन्नासपासून जेव्हापासून संविधान अस्तित्वात आलं. तर जर कोणी सांगत असेल की तुम्ही हा धर्म स्वीकारता तर ते ती गोष्ट चुकीची आहे. ह्या झाला प्रस्तावनेचा भाग. कुठलीही एखादे पुस्तक बनवले जाते तेव्हा एक प्रस्तावना लिहिली जाते. त्या प्रस्तावनेमध्ये सर्व पुढे काय लिहिलेलं आहे ते असतं. तर मेन गोष्ट तुम्हाला आता सांगतो संविधानामध्ये मूलभूत अधिकार काय काय सांगितलेलं आहे. संविधान जे आहे त्याच्यामध्ये जे मूल गोष्ट आहे त्याचा गाभा जो आहे ते मूलभूत अधिकारामध्ये सांगितलेला आहे. त्याचा भाग संविधानाचा भाग तीन मध्ये दिलेला आहे. त्याच्यामध्ये बरेच अधिकार दिलेले आहेत. आपण लहानपणी ऐकतो की अन्न वस्त्र निवारा मूलभूत हक्क. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा अन्न वस्त्र निवारा मूलभूत हक्क. आम्हाला काय ते समजलं नाही. मूलभूत हक्क म्हणजे काय? गोष्ट अशी होती की जो शिकवणार आहे त्याला त्याला म्हणजे तो बॅकग्राऊंड नसतो त्यामुळे मूलभूत हक्क त्यालाही समजलेला नसतो आणि आपल्यालाही समजत नाही. आता मी एक दिवस बघितलं की आताच्या शाळेमध्ये तर प्रस्तावना पण आहे त्यावेळी प्रस्तावना दिलेली नव्हती. आताच्या शाळेमध्ये संविधानाची प्रस्तावना आहे मूलभूत अधिकाराविषयी दिलेलं आहे. पण ते शिकवणारा त्यांची आपण काय म्हणजे त्यांची उडवत नाही पण ते शिकवणारा ते माहीत नाही त्यामुळे त्या पद्धतीने समजावलं जात नाही. संविधान का आहे आजपर्यंत कलेक्टरला सुद्धा समजलेलं नाही मी इथून सांगतो. कलेक्टरला पण सुद्धा समजलेले नाही एस पीला सुद्धा समजलेलं नाही आणि आणि पोलीस स्टेशनला सुद्धा समजलेलं नाही. हे समजलेलं असतं ना तर त्यांनी प्रत्येक इथून तुम्ही व्हिडिओ पण व्हायरल करू शकता. त्यांना समजलेले असते ना तर ते त्यांनी प्रत्येक गोष्ट माहिती काढली असती आणि जिथे जिथे प्रार्थना चालतात त्यांना प्रोटेक्शन दिले असतं. त्यांना बोलावलं असतं काय बाबा तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला प्रार्थना चालवताना काय प्रॉब्लेम येतो काय? येत असेल तर आम्हाला सांगा आम्ही पोलीस प्रोटेक्शन देतो. हे समजत नसल्यामुळे हे आजपर्यंत कोणी केलेलं नाही. ह्यांचं का समजत नाही? का समजत नाही त्याचेही कारण सांगतो. आज कोणी कलेक्टर असेल एखादी परीक्षा पास देऊन पास होतो. कुठ कुठेही कुठला कोणीही बुद्धिमान असेल पण एखादी परीक्षा कुठली पास होतो त्याच्यामध्ये परीक्षा असते भूगोल किती येते भूगोल किती समजतो इतिहास किती समजतो असे विषय घेऊन पास होतात कोणी अधिकारी. आणि त्याच्यानंतर त्यांना काही दिवस ट्रेनिंग दिली जाते आणि मग ते अधिकारी पदावर बसतात. आणि त्याच्यामुळे त्यांना मेन समजत नाही म्हणून ही एक गोष्ट होत अशी होते. आता त्या दिवशी कोणीतरी साधू लोक देऊन ना तिथे अर्ज देऊन आला की धर्म जबरदस्तीने धर्मांतर होत आहे तर ते तुम्ही थांबवा. तर तेवढा ते कलेक्टरला समजायला पाहिजे होतं की हा तर मूलभूत अधिकार आहे. मूलभूत अधिकाराचा असा अर्थ होतो की मूलभूत अधिकाराचा अर्थ असा होतो की जे जी गव्हर्नमेंटची सिस्टीम बनवलेली आहे सिस्टीममध्ये त्याचा अंमल करणारे जे अधिकारी आहेत ग्रामसेवक म्हणा इथून कलेक्टर म्हणा वरती चीफ सेक्रेटरी म्हणा त्यांची ड्युटी बनते. त्यांचं त्यांचं कर्तव्य बनतंय की मूलभूत अधिकाराचं पालन करायचं आहे. कोणाचा मूलभूत हक्क जर हिरावून घेतला जात असेल तर त्यांनी स्वतः संज्ञान घेऊन तिथे त्यांना प्रोटेक्शन द्यायचं आहे असा अर्थ होतो. कोणीतरी त्या दिवशी मी असं ऐकलं व्हिडिओमध्ये आहे एखादा व्यक्ती गेला प्रार्थना चालू तिथे आणि बोलतो की तुम्हाला तुम्हाला आदिवासी म्हणून दवाखान्याची सोय भेटते लसी भेटतात घरकुल भेटतात हे तुम्हाला आदिवासी म्हणून मिळालेलं आहे. तुम्ही ख्रिश्चन म्हणून मिळालं नाही असं ती व्यक्ती बोलली. त्याला मी इथून सांगतो लसी भेटतात दवाखाना भेटतं आणि घरकुल भेटतं हे आदिवासी मिला म्हणून मिळालेलं नाही. तर संविधानामध्ये मूलभूत अधिकार म्हणून सेक्शन दिलेलं सेक्शन मी नाही सांगत सेक्शन हा चुकीचा शब्द आहे. संविधानाला जे शब्द वापरला जातो त्याला आर्टिकल बोललं जातं. जे मोठा मोठा कायदा आहे त्याला आर्टिकल बोललं जाते. छोटा छोटा कायदा आहे त्याला सेक्शन किंवा कलम बोललं जातं. तर संविधानामध्ये जे आर्टिकल दिले त्याच्यामुळे हे तुम्हाला तुम्हाला मला लसी भेटू शकतात नोकरी भेटू शकते किंवा तो तो ती जो व्यक्ती बोलले बोलली होती लसी भेटतं दवाखाना भेटतो घरकुल भेटतं हे संविधानामध्ये मूलभूत अधिकार दिलेला आहे त्यामुळे. हे जर हे जे आपल्याला भेटतं ते बिगर आदिवासीला सुद्धा मिळू शकतात. तो जर ब्राह्मण असेल किंवा कोणी असेल तो पण संविधानाचा नागरिकच आहे. त्यालाही घरकुल भेटू शकतं त्यालाही लसी भेटू शकतात त्यालाही दवाखाना भेटू शकतो. मला सांगा ज्या लसी दिल्या जर बिगर आदिवासी गेले सरकारी दवाखान्यामध्ये त्याला कोणी नाकारते का तू आदिवासी आहे म्हणून तुला सेवा तू ब्राह्मण आहे म्हणून मी तुला दवाखान्यात घेणार नाही असं नाकारते का? अजिबात नाकारत नाही. तो व्यक्ती चुकीचा बोलला त्याला त्याला मी इथून सांगतो.
आम्हाला बॅकग्राऊंड आहे. जेव्हा एखादा माणूस ॲडव्होकेट बनतो जवळजवळ चाळीस पन्नास कायदे शिकतो तेव्हा तो कायदा त्याला डिग्री दिली जाते आणि त्याला सांगितलं तू विधी तज्ज्ञ आहेस असं कायद्याचा तज्ज्ञ आहेस असं त्याला संबोधलं जातं. एवढं केल्यानंतर त्याला ती डिग्री भेटले भेटते आणि त्याला सरकार सांगते की तू जो अभ्यास केलेला आहेस त्याच्यापेक्षा दुसरा सुद्धा कायदा तू अभ्यासलास तरी त्याच्यामध्ये तू एखाद्या व्यक्तीचा हक्क मिळवून देऊ शकतोस. हे जे व्यक्ती आजूबाजूला फिरत आहेत तुमच्या दाराशी येतात कुठल्याही दररोज दरवर्षी येतात आणि सांगतात का तुमचे प्रार्थना घ्यायचा तुमचा हक्क ना त्याला विचारा तुला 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 किती कायद्याचे ज्ञान आहे? तुला किती कायद्याचे ज्ञान आहे? हे जे अशा व्यक्ती भेटा आजूबाजूला गोंधळ फिरवत आहेत ना त्यांना कुठलंही कायद्याचे ज्ञान नाही कुठलंही कायद्याचे ज्ञान नाही. त्यांना जे कायदा वाचतात वाचून दाखवतात हे सेक्शन आहे हे हे सेक्शन आहे. अरे बाबा ते सेक्शन समजायला खूप वेळ लागतो खूप अभ्यास करावा लागतो. त्या दिवशी मी बघितलं जामशेतला ग्रामसेवक सरपंच साहेबासमोर तो सेक्शन वाचून दाखवत होता. कोणीतरी व्यक्ती कायद्याचे कलम वाचून दाखवत होता. सरपंच साहेबांनी विचारलं पाहिजे बाबा तुला तो कायदा समजतो का? तू तुला समजत नसेल तू ऍडव्होकेट आणलेला आहे का? विचारायला पाहिजे होतं. अशी गोष्ट आहे. मी तुम्हाला इथून अधिकृतपणे सांगतो की मी तुम्हाला कायद्याचं कायद्याच्या विषयी तुम्हाला सांगू शकतो कारण माझ्याकडे अधिकृत सर्टिफिकेट आहे सर गव्हर्नमेंटचे सर्टिफिकेट आहे. दोन हजार अकरा साली मी एल एल बी केलं त्याच्यानंतर दोन हजार पंधरा साली कायद्यामध्ये मास्टर डिग्री घेतली. मास्टर डिग्री घेताना जवळजवळ दोन वर्ष लागतात आणि त्याच्यामध्ये भरपूर अभ्यासक्रम असतो. मी तुम्हाला अधिकृतपणे मी जे बोलतो ते अधिकृतपणे तुम्हाला सांगतो. माझ्याकडे कायद्याची डिग्री आहे आणि काल पास झालेला आहे तर दोन हजार तेरा साली कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट बरोबर मी लिगल कम प्रोबेशन ऑफिसर बरोबर म्हणून काम सुद्धा केलेलं आहे. ते जवळजवळ दोन किंवा अडीच वर्ष मी काम केलेलं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आजूबाजूला घडत आहेत त्याची कुठलीच टेन्शन घेऊ नका. कायद्याचा मूल गाभा तुम्हाला सांगतो संविधानाचा मूल गाभा सांगतो. आर्टिकल पंचवीसमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कंडिशन दिलेल्या आहेत. का काय कंडिशन दिलेल्या आहेत? नैतिकता आरोग्य आणि सार्वजनिक सुव्यवस्था. ह्या तीन गोष्टी दिल्या आहेत. ह्या तीन गोष्टी तुम्ही सांभाळून ह्या तीन गोष्टी सांभाळून तुम्ही कुठलाही धर्म कुठलाही धर्म स्वीकारू शकता प्रचार करू शकता आणि प्रसार करू शकता. तुमच्या मनाच्या स्वतंत्रतेने. कुठलाही धर्म तुम्हाला वाटला तुम्ही फारच हुशार असाल तुम्हाला फारच हुशार तुम्ही स्वतःचा धर्म सुद्धा तयार करून तो प्रचार प्रसार काही करू शकता. फक्त त्यावर बंधनं काय आहेत? सार्वजनिक सुव्यवस्था सांभाळायची आरोग्य सांभाळायचं आणि नैतिकता सांभाळायची. तो तुम्हाला मूलभूत अधिकार दिला आहे आणि त्या याच मूलभूत अधिकाराचा अर्थ असो असा होतो तुम्हाला जर ती प्रचार प्रसार करता किंवा आचरण करताना तुम्हाला इथे आराधना करताना अडचण येत असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला लेटर द्यायचं. पोलीस स्टेशनला तुम्हाला तुम्हाला संरक्षण द्यावंच लागेल असा अर्थ होतो. नाही दिली तर तुम्ही वरवरती तक्रार करायच्या आणि त्याच्यानंतर कोर्टामध्ये जायचे. कोर्टामध्ये ह्या लोकांना जर नाही इज्जत जज लोकांनी काढली ना तर तर मी सांगतो मी तुम्हाला इथून सांगतो की मला तुम्ही शिव्या देऊ शकता असं अशी अशी गोष्ट आहे. तरी पण होतंय काय आपल्याला माहीत नाही म्हणून आपण कोणाला काही सांगत नाही. सध्या जे वाद आहे फक्त त्यांनी फक्त त्यांनी असं सांगितलं की जबरदस्तीने धर्मांतर जबरदस्तीने धर्मांतर जे चाललेलं आहे ते तुम्ही थांबवा. जबरदस्तीने धर्मांतर याचा तुम्ही तुम्ही अर्थ घ्या. आपण नुसतेच घाबरून गेलेलो आहोत. जबरदस्त इथे जे आलेले आहेत प्रार्थनेला तुम्हाला कोणी जबरदस्ती केलेलं आहे का? सांगा बरं. केलेलं आहे? नाही केलेलं आहे. जबरदस्तीने धर्मांतर म्हणजे त्याच्या इच्छेविरुद्ध धर्मांतर. कोणी इथे बंदूक म्हणजे कानाशी ठेवलेलं आहे. तर चल धर्मांतर कर नाही तर असं होईल. नाही हे पैसे घे आणि धर्मांतर कर. असं तर झालेलं नाही. तुमच्या स्वतंत्रतेने झालेलं आहे. तुम्ही स्वतः तुम्ही पोलीस स्टेशनला जर भीती वाटत असेल तर लिहून द्यायचं एवढं एवढं लिहून द्यायचं. आम्ही स्वतंत्र स्वतःच्या मनाच्या इच्छेने इथे प्रार्थनेला जात आहोत आम्हाला कुठली अडचण नाही आली पाहिजे. जबरदस्तीने जबरदस्तीने धर्मांतर होत नाही पण झालेलं काय आहे? सगळीकडे गावागावा गावा गावामध्ये प्रत्येक गावागावामध्ये प्रार्थना रूप चाललेलं आहेत. आणि ह्याच्यामुळे दुसरे लोक घाबरलेले आहेत. आमची सत्ता जाईल काय? आमचं असं होईल काय? त्याच्यामुळे हे असे करत आहेत. आर्टिकल सव्वीसमध्ये हा धर्म स्वात धर्माचं तर स्वातंत्र्य दिलंच पण अजून धर्माच्या रिलेटेड तुम्हाला बऱ्याच गोष्टी दिल्यात. कोणी जर धर्माचा प्रचार प्रसार करायचा अजून त्याच्या त्याचा अजून पुढे जाऊन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही धर्माच्या नावाने एखादी संस्था स्थापन करू शकता. त्या संस्थेच्या नावाने त्याचा व्यवहार सांभाळू शकता. त्या संस्थेच्या नावाने तुम्ही प्रॉपर्टी प्रॉपर्टी पण बनवू शकता. अधिकृतपणे दिलेलं आहे. त्याच्यानंतर आर्टिकल सत्तावीसमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही एखादा धर्म चालवताना तुम्हाला टॅक्स टॅक्स जो असतो कर असतो त्याच्यावर तुम्हाला तो लादता येणार नाही असं सांगितलेलं आहे तरी त्याचा तुम्ही डिटेल अभ्यास करा. आर्टिकल अठ्ठावीसमध्ये धर्माच्या रिलेटेडच आर्टिकल सत्तावीसमध्ये तुम्हाला हक्क दिलेला आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. भारत देश तर धर्मनिरपेक्ष आहे म्हणजे तो जो शाळा शाळा जे जे एज्युकेशन इन्स्टिट्यूशन काढेल तिथे त्याला धर्माचा प्रचार तो धर्माचा प्रचार करायचा झाला तर सर्वच धर्माचा त्याला सांगावं लागेल चांगल्या चांगल्या गोष्टी सांगाव्या लागेल. फक्त एका गोष्टीचा त्याला सांगता येणार नाही की एकच धर्म चांगला आहे असं. अशी गोष्ट आहे. तुम्ही जर संस्था स्थापन केली आणि तुमची स्वतःची संस्था आहे तिथे तुम्ही स्वतःचा फंड लावता काय गव्हर्नमेंटचा येत असेल त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचा येतो पण स्वतःचे तुम्ही जास्त स्वतःची संस्था असेल तिथे तुम्ही प्रचार करू शकता. फक्त जो तुमच्या शाळेमध्ये दुसरा विद्यार्थी असेल जो ज्याला ते तो धर्म जो धर्म त्याला तो आवडत नसेल तर त्याच्यावर जबरदस्ती करू शकत नाही. तो बाहेर बसू शकतो. जेव्हा धर्माच्या विषयी काय तुम्हाला बोलायचे असेल तेव्हा. आणि जिथे केवळ सरकारकडून फंड भेटतो तिथे धर्माचा प्रचार करता येणार नाही. एकोणतीस आणि तीस हे सुद्धा धर्माच्या रिलेटेडच धर्माच्या संबंधितच अधिकार दिलेले आहेत. हे जे मागे सांगितले तसेच दिलेले आहेत पण त्याच्यामध्ये एवढीच गोष्ट आहे जे भाषिक आणि अल्पसंख्याक आहेत त्यांना धर्माच्या बाबतीत ते अधिकार दिलेले आहेत. जे मागे सांगितले तेच अधिकार त्याच्यात दिलेले आहेत. जेव्हा एखादी केस होते जेव्हा एखादी केस होते हे जर मूलभूत अधिकाराच्या संदर्भात तेव्हा त्याचा अर्थ हा जे मागे सांगितलं प्रस्तावना त्याच्यामधून घेतलं. मी प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे? प्रस्तावनेमध्ये त्या स्पष्टपणे सांगितलेलं आहे भारत देश सार्वभौम आहे याचा अर्थ तो कायदा बनू शकतो आणि तो धर्मनिरपेक्ष आहे आणि तो ध- श्रद्धेचे आणि उपासनेचे स्वातंत्र्य दिलेलं आहे. मग तुम तुमचा अधिकार कोणीही घेवरावून घेऊ शकत नाही. आज आज जे ग्रामपंचायतीमध्ये जे ठराव घेतले जात आहेत की जर आम्ही आमच्या संस्कृती वाचवण्यासाठी जर ठराव घेतला की आम्ही आम्ही म्हणजे ठराव घेतलेला आहे की ख्रिच आजपासून ख्रिश्चन धर्म इथं प्रचार प्रचार करण्यासाठी कुठल्या कुठल्याही कुठल्याही लोकांना परवानगी देणार नाही असं जर त्यांनी ठराव घेतला तर तो मी इथून तुम्हाला सांगतो तुम्ही लोकांना पण सांगा मी जिवंत आहे की तो ठरावाला काही पण केवढी मोल पण व्हॅल्यू नाही. त्याच्यामध्ये घाबरून जाऊ नका. काय घाबरून जाऊ नका तो ठरावाला काय पण व्हॅल्यू नाही. ते सांगतात की आजपासून जर आम्ही ठराव घेतला की आदिवासी जे ख्रिश्चन झालेले आहेत त्यांना त्यांना म्हणजे प्रार्थनागृह चालवता येणार नाही त्यांच्या सर्व सुविधा बंद होणार आम्ही कुठल्याही सुविधा देणार नाही. आणि असा त्यांनी ठराव घेतला आणि जर ग्रामसेवकाने तुम्हाला कुठलीही सुविधा त्या बेसवर दिली नाही तुम्ही धर्मांतरित झालेले आहे तुम्ही ख्रिश्चन धर्म म्हणून शिकवलात म्हणून तुम्हाला मी देऊ शकत नाही तर त्या ग्रामसेवकावर फार मोठ फार मोठे ॲक्शन होऊ शकते त्याची नोकरी धोक्यात येऊ शकते. हे असे ठराव काय कामाचे नाहीत आपले लोक असे ठराव घेतात. ख्रिश्चन धर्म आणि आदिवासी जर ख्रिश्चन धर्म स्वीकारला तर त्याला ग्रा ग्रामसभेतून कुठलीही सेवा मिळणार नाही सरकारकडून कुठलीही सेवा भेटणार नाही असे ठराव घेतात आणि पेपरमध्ये देतात न्यूजपेपरमध्ये देतात. आणि सर्व लोक बघतात की आदिवासी लोकांना आजपर्यंत भरपूर शिकलेले आहेत पण त्यांना अजून तर अक्कल नाही आहे. त्या लोकांना अजून तर लावून देता येतं भांडलं लावून देऊ शकतात. त्या अशा असा ठरावाला काहीही व्हॅल्यू नाही. ग्रामसभेला ग्राम ग्रामसभेला ताकद आहे गावाचा कारभार ते चालू शकत चालू शकतात पारंपरिक पद्धतीने भांडणे मिटवू शकतात बऱ्याच गोष्टी करू शकतात. पण माणसाचा वैयक्तिक मूलभूत हक्क माणसाचा वैयक्तिक मानव हक्क हिरावून घेऊ शकत नाही आणि त्या संदर्भात तो तसे ठराव घेऊ शकत नाही. त्याने जर असं केलं त्यांनी जर असं केलं तर काय होतं मग त्या त्या ग्रामपंचायतमध्ये आमच्यासारखे आम्ही तर दुसऱ्या ग्रामपंचायत आमच्यासारखे तिकडे लक्ष देतात. पोलीस स्टेशनला काही अधिकार नाही ते पोलीस स्टेशन तिकडे लक्ष देतात. कलेक्टर तिकडे लक्ष देतो कोर्ट तिकडे लक्ष देतो. एरवी एरवी जर सांगितलं तुमच्या ग्रामपंचायतला पूर्णपणे अधिकार आहे आम्ही काय तिकडे लक्ष देणार नाही पण अशा चुका करतात म्हणून दुसऱ्या लोकांना तिकडे यावं लागतंय. मग इकडे चुका कोणाची होते? आपल्या लोकांची चुका होते जे ठराव घेतात त्यांना कायद्याचं माहीत नाही कायदा काय आहे त्यांना माहिती नाही म्हणून असे ठराव घेतात आणि दुसऱ्या लोकांना तिकडे यायला संधी देतात. तर ही अशी गोष्ट जे कायद्याचा चुकीचा अर्थ घेत आहेत त्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट असं आहे कधीही घाबरू नका पण बोलायला शिका आणि तुमच्याकडून अपेक्षा आहे की एक दोन तरी प्रश्न विचारा जेणेकरून तुम्हाला त्या त्याविषयी मी बोलू शकतो. दुसरी गोष्ट एक सांगतो जो पोलीस जे कायदे बोल कायदे चालवतात पोलीस जेव्हा एंट्री मारतात पोलीस जे कायदे चालवतात त्याच्यामध्ये भारतीय नाग भारतीय न्याय संहिता जो जुना कायदा होता इंडियन पिनल कोड होता त्याच्या आता नाव बदललं आणि त्याने काय तर त्याच्यामध्ये दोन तीन कलमं अजून टाकली. कायदा तोच आहे फक्त नाव बदललं आणि दोन तीन कलमं अजून टाकले असतील. तर त्याच्यामध्ये धर्माचे संबंधित काही कायदे काही कलमं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन तीन कलमं सांगतो. जर दोनशे अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठ्याण्णव भारतीय नागरिक संहिता त्याच्यामध्ये दोनशे अठ्ठ्याण्णवमध्ये सांगितलेलं आहे जर एखादी प्रार्थना कुठलाही धर्म कुठला हाच धर्म नाही कुठलाही धर्म जे उपासना करण्याचं जे स्थळ आहे त्याचा अपमान केला ते मोडलं तोडलं ते मोडलं तर ते नुकसान केलं तर दोन वर्षाची शिक्षा आहे. समजा हे प्रार्थनागृह आहे आणि याचे मोडलं तोडलं तर दोन वर्षाची शिक्षा आहे. मग ते तुम्ही त्याचं हे कसं करणार? त्यासाठी तुम्हाला पुरावा असायला पाहिजे. त्यासाठी पुरावा असण्यासाठी तुम्ही कॅमेरा वगैरे लावून जा कारण कोणी कधी आजूबाजूला गोष्टी घडत आहेत तुमच्याकडे पुरावा पुरावा असायला पाहिजे. त्याचे दोनशे नव्याण्णवमध्ये सांगितलेलं आहे जर एखादी कोणताही धर्म एखाद्या धर्माची श्रद्धेची भावना दुखवली कृतीने दुखवली तर त्याला तीन वर्षाची शिक्षा आहे. तीन वर्षाची नुसतीच शिक्षा नाही तर कोर्टामध्ये गेली तर त्याला जामीन पण मिळणार नाही. मागे जसे कलम सांगितलं त्याच्यामध्ये पण जामीन मिळणार नाही. त्याच्यामध्ये पण कोर्टामध्ये गेला तर तुम्हाला तडजोड करता येणार की बाबा आता आम्ही समझोता झाला आता आम्ही भांडण मिटवणार. हे दोनशे न दोनशे नव्याण्णवमध्ये पण तुमची धार्मिक श्रद्धा भावना दुखवली कृतीने तर तीन वर्षाची शिक्षा आहे. त्या व्यक्तीला जामीन भेटणार नाही आणि कोर्टामध्ये गेले तर समझोता सुद्धा होणार नाही दोन पार्टीमध्ये मध्ये. सेक्शन तीनशे मध्ये सांगितलेला धार्मिक जमाव असताना त्याच्यामध्ये व्यत्यय आणला आहे धार्मिक जमाव आहे. इथे जर त्यांनी व्यत्यय आणला तर त्याला एक वर्षाची शिक्षा आहे. एक वर्षाची शिक्षा आहे त्याला जामीन होणार आणि तडजोड करता येणार नाही. त्याच्या पुढे सांगितलेलं आहे उपासना जिथे हॉल केली जाते तिथे अतिक्रमण केलं किंवा किंवा कोणताही धर्म मग म्हणा उपासना केली तिथे जर अतिक्रमण केलं किंवा दफनभूमी असते तिथे अतिक्रमण केलं आपल्या जेव्हा जेव्हा नवीन प्रार्थना चालू जाते मग गावागावात प्रॉब्लेम होतात आणि मग त्या व्यक्तींना ते दफन करू देत नाही. तर दफन करताना जर प्रॉब्लेम आणला त्यांनी कोणी आणला तर त्याला तर त्याला एक वर्षाची शिक्षा आहे त्याला जामीन होईल पण तडजोड कोर्टामध्ये होणार नाही. त्याच्या पुढे तीनशे एक मध्ये सांगितलेलं आहे भारतीय नागरिक भारतीय न्यायसंहितामध्ये जर एखादी तुमची भावना श्रद्धेची धार्मिक कोणत्याही धर्माची भावना जर जर परस्पर हेतू पुरस्पर शब्दाने दुखवली तरी पण त्याला एक वर्षाची शिक्षा आहे. त्याला त्याला जामीन भेटेल आणि कोर्टामध्ये त्याचं तडजोड करता येणार नाही. तर हा जो हक्क हक्क भेटलेला आहे सर्व तुम्हाला सरकारने म्हणा देवाने म्हणा जे अगोदरच दिलेलं आहे हे सध्या पसरवले जात आहेत ते काय कामाचं नाही. ते फक्त आपल्याला त्याच्यासाठी काय करायला तुमचा हक्क तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तुमचा हक्क तुम्हाला माहीत असायला पाहिजे त्यासाठी तुम्ही तो जाणून घेतला पाहिजे. काय जर प्रॉब्लेम असतील काय तुम्हाला समस्या असेल तर तुम्ही विचारू शकता. Thank you.